22 जून. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. सुख त्यागात आहे, भोगात नाही. अमुक हवं असं वाटलं आणि ते मिळालं नाही म्हणजे दुःख होतं. अमुक हवं असं वाटूच देऊ नये. परमात्मा ठेवेल त्यात समाधान मानावं. याचंच नाव वैराग्य. आपण विषयात बुडतो आहोत आणि पुन्हा विषयाचीच कास धरली तर आपण अधिकाधिक नाही का बुडणार? विषयाची आस धरणं म्हणजे त्याचा दास होण्यासारखं आहे. मनुष्य सुखाकरता धडपड करतो आणि शेवटी दुःखमय अशा विषयाची आशा करतो. सुख हे त्यागात आहे, भोगात नाही हे पुष्कळांना पटतच नाही. परिसाला लोखंड लागलं म्हणजे त्याचं सोनं होतं, पण रुपयाचं काही सोनं होत नाही. तसं आपण दीनाहून दीन म्हणजे अभिमानरहित झालं पाहिजे. आणि असं झालं म्हणजेच परमात्म्याला अनन्य शरण जाता येईल. हे व्हायला त्याची कृपाच पाहिजे आणि ती नित्य भाकावी. एखाद्या गोष्टीनं आपलं मन अस्वस्थ होतं ते का बरं? त्या गोष्टीला आपण सत्यत्व देतो म्हणून. हा सर्व खेळ आहे, हे मिथ्या आहे असं जाणून ज्याप्रमाणे नट नाटकातली आपली भूमिका अगदी खऱ्यासारखी करतो त्याप्रमाणे व्यवहार करावा. सुख समाधान सत्यात असतं, मिथ्यात नसतं. आजपर्यंत आपण विषय उपभोगले पण त्यात आपल्याला सुख झालं नाही. मग विषय मिथ्या आहेत याची भगवंतानं तुम्हाला प्रचिती नाही का दिली? तरीसुद्धा तुम्ही या विषयातच प्रपंच कसा सुधारेल असं मला विचारता. आता याला काय म्हणावं? जे दुःखमयच आहे त्यात सुख मिळणार कुठून? हे पहा, दोन लहान मुली भातुकली खेळल्या. जी मुलगी गरीब होती तिनं पोळ्या आणि गुळांबा केला, पण जी श्रीमंत होती तिनं मात्र श्रीखंड आणि बासुंदी केली. पहिलीचा गुळांबा जितका पोट भरायला उपयोगी नाही तितकंच दुसरीचं श्रीखंडही उपयोगाचं नाही. तसं प्रपंचाचं खरेपण आहे. प्रपंच असण्यासाठी बायको आणि मुलं यांची गरज आहेच असं नाही.
जो दुसऱ्यावर अवलंबून असतो तो प्रपंचीच असतो. म्हणून मनुष्य एकटा असला तरी प्रपंचीच असतो. दुसऱ्यापासून सुख मिळवण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य हा प्रपंची आहे. 5 जण मिळून प्रपंच बनतो, त्यामध्ये प्रत्येकजण स्वार्थी असतो. मग सर्व सुख एकट्यालाच मिळणं कसं शक्य आहे? प्रपंचामध्ये अनेक वस्तू आहेत, पण भगवंताजवळ एकच वस्तू आहे. प्रपंचामध्ये कितीही वस्तू आणल्या तरी पुऱ्या पडत नाहीत, कारण एका वस्तूच्या आणण्यामध्येच दुसऱ्या वस्तूच्या आणण्याचं बीज आहे. पण भगवंताचं तसं नाही. भगवंताची वस्तू एकदा आणली की ती पुन्हा आणायला नको. अमुक एक वस्तू आहे म्हणून मी सुखी आहे या वृत्तीत राम नाही. काही नसताना वृत्तीचं समाधान टिकलं पाहिजे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.